कुठे?
हो, तिकडे डोक्यावरती लेफ्ट साईडला बाबांच्याकडे.
कुठे?
अरे ते बघ बघता मी, बघता मी उतर, तुला दिसणार नाही, मला पण दिसत नाही, शोधायला.
आई.
हो तर बघू खाली.
हा या बाजूला आहे. हा बा, हा बा, पानामध्ये आहे, पानामध्ये या.
हा हा
हा हा हा
हा.
कळी आहे, कळी आहे.
कळी आहे ती. ते बघ पानामध्ये आहे मामा.
हा हा
खाली खाली. हा बा बा, दोन्ही कळ्या आहेत वाटतं.
हे
नाही, कळे
कळ्या आहेत का? हां, कळ्या आहेत, कळ्या आहेत.
फुलं काढली दोन्ही. सकाळी चांगली होती फुलं, चाफ्याची फुलं.
हो, दाखव, हातात दाखव मामा. खाली खाली कर, खाली कर. अच्छा, बस. मस्त चाफ्याची फुलं. या खाली या.
बुजुर्ग बाई.
चाफ्याची कळी.
कळी व्हायचे पण सगळे सगळे जास्वंदीचे.
तर ती पण घेतो मी.
ओ बंडिया बंडिया, ओ बंडिया बंडिया.
सुपारी झाड पण
हे काय आहे बाबा?
हे का नको.
काढायचं नाही,
हे फूल आहे, मस्त फुल आहे.
फुलं आहे वरती
हा बघ. काढलाच नाही वाटत तो.
झालं.
हे माझ्या
अन्वी,
अर्णव, मध्ये नको येऊ, पडशील ना खाली.
चल चल, इथे चल, इथे खेळूया आपण. पकड पकड खेळूया.
सुपारी झाड पण
कबड्डी.
बदल मस्त आलाय.
कळतच नाही ह्याला.
काढायचं नाही, काढायचं नाही, काढायचं नाही, कळायचं नाही, कळायचं नाही.
अरे सगळे पुढे काय येते ना?
पाय भिजला माझा.
मिरची, सुपारीचं झाड आहे, सुपारी. हे ड्रॅगन फ्रूट लावले मामाने आणि त्या ड्रॅगन फ्रूटला फळं लागलेत. दोन फळं लागलेत.
बाप्पा काढे ना.
हे ड्रॅगन फ्रूटची फुलं आहेत. आता पुढे याची फळं लागतात.
इथं पण आहे. बाप्पा, इथं पण आहे. हं. हे बघा.
इथे बघा, हॅलो.
1, 2, 3, 4, 5, 6.
हे
अहो, इथला वड. ए, रवण दे त्याला काढून पाला.
कुणाला?
पाला दे, पाला काढून.
आम्ही देतो.
आपल्या ह्याचा खातो तो.
शाबाश, एकटाच आवडीने खातात.
ओके.
पियाला देते.
इकडे, इकडे, इकडे.
इकडे खाली घे त्याला, खाली घे.
अन्वी.
ते बघ, ती दीदी देते.
हा बघ.
हे बघ, हे बघ.
हे घे, घे. पकडायची, जा तिथं.
दे, दे जा, दे जा.
जा तिथं जा.
हिला आपण देशी बघ काही.
ही बकरी.
माझ्या मोबाईलमध्ये ब्लॉगसाठी वेगळा कॅमेरा आहे, म्हणजे सिस्टीम वेगळी आहे ती. हां, म्हणजे समोर असा वेगळा स्क्रीन येतं, आपण समोर बोलू शकतो मग त्याच्यावर.
अच्छा, ते हिला पाठवून दे.
वहिनीला ना?
वहिनीला दोन्ही पण फोन करू हिला.
इकड नाही, इकड नाही.
सेकंड कुठून जातील त्या? काढतील बाहेर. तुझ्या हे रास्ताच होता.
ये.
आणि ही पाहिजे ना?
तिला, तिला दे, तिला दे. काय नाही कर, तिला खायला दे, खायला दे तिला, दे खायला. हा, मग पाती तू खा देत ना, मग पाती येते. हे पण दे, हे पण दे.
आता आपण सोडू बकऱ्यांना, थांबा, जातील बघ वरती.
पुन्हा खाऊन टाका त्यांनी.
काय गेली तिकडं?
जा, तिला परत दे. दादाकडे जास्त माल आहे.
जा, दे जा.
स्वतः नाही खाल्लंय.
हा, तू राखून राखून देते.
अरे तो नाहीये, तो नाही खाते, मी खातो.
शेतात मला मस्त खाता.
हा.
आवडतं.
खाऊ.
हा?
हॅलो.
असं इथं बसलाय.
व्हिडिओ कॉल करू काम.
इथं आहे.
हे बघ
इकडे ये. अर्णव, तिथे पाला धरून ठेव असा.
वरती.
अबे इथं इथं जा श्रवण.
तर त्यांना जाऊन दे बरं.
हा, इथे.
बाबू दे जा, बाबू दे जा. हे बघ. बकरीला खाऊ.
नाही, तुमचा पाला बघणार आहे.
कुठं जाते अलगच जातात ना कुठं ना कुठं. असं वाटतं आपण त्यांना वाटतं की म्हणजे पडतं की नाही. सज्जावर तेवढाच आहे आता कसं जायचं पुढे.
आणू आगे. थांब, तुला पण देतो. बोटा दे बोटा.
बिट्टू आला बिट्टू.
टाकलास खाली नाही टाकायचं. खाली पडला खातेस तू खातेस. किती वेळ मस्त ती वरती. मला पाडू नका फक्त.
हा.
मग बस.
बस बस, हे बस अर्णव.
अर्णव बस.
अर्णव.
हे अर्णव, पुढे जाऊ नको.
हे बस.
हा, चल इथं.
बस.
चला वरती चला, बघा मस्त आहे की.
जा आम्हाला जाऊन ये.
ऊन पाहिजे आता.
हे पोरं चढणार नाही.
कसू.
इथून तर चढायला पाहिजे. एवढी जा चढत.
खाली नको टाकू.
पप्पा, इथं जा, इथं जा, इथं जा, इथं जा.
इथून पाणी चढायचं त्या.
पाणी हे झालं की काय?
अरे कोण बघतंय बघ.
वरती टिका रे.
ये बघायला इथं ये.
दादू.
इथं काय आहे बाबा? तो भोकट आहे. तो जायचा सगळं.
कुठं घेतले एवढे?
किट्टू आहे, मारा मारा करायला गेला. अशय बोल काहीतरी. हा श्रवण बोलत नाही. अरे गुड्डू, तू कधी आलास?
गुड्डूवर लक्षच नाही.
हो, खरंच लक्ष नाही गुड्डूवर माझा.
सगळे पडला.
कॉन्ट्रॅक्ट नीट पाळ जरा.
चला मी गोटी जाऊन येतो.
हळू हे.
ए श्रवण, तू पुढे जा.
एवढं काय पाय, चला.
त्यांनी चप्पल नको, चप्पल नको घालू.
कपडे दोन आहेत बघ श्रवण.
चल. एक कुठे आहे? पण एक कांद्याचा पाला बाबा, हा पाला खातात ते. आता जास्त कमी झाला. हे जे आहे ना कांद्याचा.
हळूहळू.
काटा लागेल म्हणून.
मी आता पडली तर अशा मी हा?
काय दिलास?
तुला पण देऊन जाईल. अशी वरील. तुझा फ्रॉक येईल अशी
ओढील बाबा.
अजय.
बोल.
खाली
हा?
खाली उडी मारायची डायरेक्ट घरावर.
पैसे आणणार आहे?
हिला बोलते उतरायचं कसा?
मच्छर आहेत, मच्छर.
ए हे बघ, ए.
5 रुपये.
5 रुपयात काय होतं? एका चिठ्ठी येणार.
तिकीट
मग एका तिकीट घेऊन काय फायदा?
मला
काय घेऊन या पप्पांकडून?
घाबरू नको, मी पाठीशी आहे.
मम्मीला आणून माग.
तू उभी दगडावर आणवी.
काय 30 रुपये तरी दे.
अरे दगड आज चुप.
पप्पांकडून घ्यायचा 5 रुपये.
शिव, चप्पल नाही घातल्यास?
आता मम्मीकडून घेतलंस ना?
चपला नाही घातल्या.
5 रुपये आजीकडून घे ना, आजोबाकडून घे.
बघ बाबा, पप्पा बघ.
अरे आजोबा, आजोबा पैसे घ्यायलास ना? काय ते आजोबा.
थांब जरा, मी बकरीला खाऊ देतो.
जाऊ दे.
चला चला.
आजोबा देतील लगेच.
या पुढे पुढे चला.
नाही ना, पप्पांना सांगतील.
त्या साईडून जायला.
सांगतील.
चल, असाच चल.
हा.
शिव, होतील काय?
इंद्र.
थांब.
हा, ते पाऊस पाठवतो जरा जोरात.
मारलं मला.
और श्रवणसाठी व्लॉगिंग करतो.
मस्त.
पुढे ये, पुढे ये.
पुढून जा ना, पुढून थांब, मला जाऊ दे. काय काय तुपल काय? ए अर्णवला ठेवा मला इथं. अर्णवला ठेव.
मला आवडत येतली.
ए व्हिडिओ कॉल इकडं इकडं मेन आहे कॅरेक्टर.
हात कर, हात कर खाली. हॅलो, हात पकडाचा. शी करते तर. इकडे पाहता. ठीक आहे.
अजून नाही. पाणी.
तू टी-शर्टची वाट लावली, चप्पल नाही घातली. तेव्हा ती चप्पल दे. थांब, ती मी घेतो.
शर्ट मळला मळला.
उचला उचला.
आता पाय धुवून जातील पाण्याने.
हम्म.
काही कपडे बघ.
माझे कपडे पण इथे काय आले.
म्हणून तिला मी घेत नव्हती.
चले. आणि मग शिकला हो रवन काय?
हो, बोल, दोन बकऱ्या घ्यायला काही हरकत नाही ना?
नवीन गवारी ना.
मी काशी दाखवतो तुला. ए, चिऊ, हे चप्पल होतील काय? चिऊ, हे चप्पल होतील? तुला होतील?
वीज हात पकड.
पूर्ण घर दिसते.
झोप ना, झोप.
हा, झोप.
आणि ही आहे काशी, पूर्ण मोकळी जागा आहे.
बसू बाप्पा, बसू.
अरे, झोपल ती.
त्याच्यावर बस ना, ह्याच्यावर.
हा बा, हा बा.
थांब थांब, हळू.
थांब थांब.
जाग्यावर उभा राहील तेव्हा. थांब थांब, धावू नको त्या वाटे.
धावू नको, तू पळेल, तू दमशील तो पळेपर्यंत.
बस बस.
अरे, बाजूला जागा दे.
बस अर्णव.
ए, अजून कुठं?
आणि अर्णव बसलेला आहे.
आपण नाही ना.
हळू हळू, बस बस, अजून.
जानवीला खाली
चला, या या लवकर.
आला तर.
ड्रेस मिळाला मिळाला.
पान खा, पान खात, पान खात.
चला, या या.
हो.
या या या.
खात.
जात.
खातच ते बघा.
चला चला चला.
बकरी खावा.
बकरी खावा.
बकरी नाही खात हे.
भाकरी खावा.
पान खाते का तू? बकरी खाते.
भाकरी खाते.
बकरी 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 बकरी.
दे बकरीला दे. गेली तिथे.
सगळी जात आली. लाटता येत नाही ना.
झोपला आता पाणी.
या या या. ए, गौरी साथ आहे इथे.
हा.
काय?
हा फुल आहे, फुलून गेला आहे. ए, काय बोलतात त्याला?
गौरीचा हात.
गौरीचा हात.
गौरी समान, गौरी समान.
<laughs> आणि हा गौरीचा फूल, त्याला गौरीचा फूल बोलतात. आणि आपण आलो आहोत वरच्या माळावर. आणि अन्वीला गोवा दिसलेला आहे इथं येऊन.
त्या अर्णवचा फोटो काढ. त्या दिवस धार सुटली आता, सुनामी येईल.
चांगला नजारा
हे अशा बाजूला हो, सुनामी येतोय.
बघायला भेटत आहे.
जा तिथं गवतावर जा. जा, हे बघ, काय नाही होत, काय नाही होत.
चांगला नजारा पाहायला भेटत आहे. काढू.
एकत्र जवळ आहे यांच्या बरोबर. ए मामा, इथे ये.
ए आशा, ये.
जाऊन जा, असे का.
आशा, सेल्फी घेणार ये.
नाही काढतो फोटो, दे दे.
अरे जवळ आहे.
काढायचं, ये लवकर, तू बी राह, ये.
इंटरनॅशनल.
चांगली सगळी राहणार नाही नंतर.
नको.
हे चला, बकऱ्यांना चारायला जा, येतं का पोटा नाही भरणार. अरे काल घरी गेल्या त्या, माझी तिथं नाही, घरी गेल्या.
पाऊस जास्त आला.
5 रुपये काय नव्हत रे.
चल चल चल.
दीदी आईशील मी पडला त्याला नको बोलू मला.
तुला का नको बोलू मी?
हे आता
तू पडशील.
ए ए, लागेल.
पण बिंदास जा तिकडे, तिकडे दे, तिकडे दे.
मीठ खातीस कुठं?
खाते.
अर्णव, इकडं बा.
अर्णव, अर्णव, ए अर्णव, ए अर्णव.
अर्णव.
ए अर्णव, वाजवत पुढे पुढे ये.
अरे बाबा, मला भीती पाहिजे.
ते शिट्टी याला पण दे.
जाऊ दे.
धरू नये, काय नाही होत असतंच ते.
ए, हळू आहे. चिऊ, आरामात ये, पकडून ये.
हा, ये आता ये. वाजवत पकड.
<laughs>
नाही, ती तिला पकडायला लागणार आहे. चप्पल देऊ, चप्पल देऊ.
हे इथं घे श्रावण त्यांना.
पकड, पाय दे. पकड, पाय पकड. थांब, इथंच थांब, इथंच थांब, खाली नको येऊ, मी खाली थांबतो.
फोटो काढतील, फोटो काढताय तू आली.
ये, पकड जोरात. जोरात पकड. इथे येऊन थांब.
तिकडनं उतर, तिकडनं उतर ना.
अरे तिथनं समोर ना चालत पडतो तिला.
समोर ना, समोर.
हा, बरं.
हा, आतमध्ये
चल, पकडून जा. पकडून पकडून जा.
डायरेक्ट वरती जा, दगडाच्या वर.
ए.
सावकाश, सावकाश, डॉग वरती घे. ए, ये, खाली ये.
हा, दगडाच्या वर जा. हा, जा तिकडनं असता.
पकडून ये, पकडून ये, खाली पडणार नाही, खाली पाय दे फक्त.
इथनं सावकाश आहे.
हळू हळू हळू, पाय सर.
ये, ये बाहेर.
मळलीस ना शेवटीला एवढी.
कधी आमच्याकडे पाऊसच नाही आला.
इकडे चप्पल फुल.
किती पाऊस बघ, कुठे आहे पाऊस? पाणी पडताय.
जा खाली.
अगं पाणी पडताय बघ. तू जात नाही पोहोचत.
हळूहळू पाय अडक.
माझा पोहोचतोय. हा. पडतंय. ए, हो हो, पडतंय. तो येईल.
जा, हात पकड, पकड, सोड.
जाऊ का तिकडे जा, दगडाजवळ जा. हा, अशी सरळ.
थांब, थांब.
इथं पान काढायला.
थांब, खाली असेल.
ए, हळू हळू हळू.
हो ना.
थांब, चप्पल घेतो मी, जा तू.
काय आहे कपडे?